कशाच झाड आहे मला ती?
हे हे आहे आंब्यात.
लाव.
हे बघ, हे फुल.
मग तेवढी मुळी लांबते तिथं गोळा करून लागे त्याच्यात.
गोळा करूनच लावणार आहे पण
आवर पटपट, पाऊस येतोय आणि सावकाश.
चाकू लागत नाही मला. तेवढा बाय हे कसं हे ठीक आहे ना.
पटाक्षरी लाव. आता त्याचा आंबा कधी खायला येणार?
आंबा लय दिवसात लागेल. आज आज लागत नसतात मग. पाणी टाकायला लागते त्याला.
आणि
पाण्यात पाणीच जाऊ दे.
तू कशाच लावणार आहे झाड?
आंब्यात.
पण कुठं लावणार आहेस?
हिथं.
त्या बकेटमध्ये?
हा.
तिथंच लाव जमिनीत, जमिनीत चांगलं येते.
जमिनीतच लावाय, माती काढून त्याच्यात टाक.
अरे त्याच्यातच लाव, खाली मुळ्या पसरत्यात त्याच्या.
हा.
तिथंच लावायचं खाली जमिनीत.
फक्त लावणार आहे.
हा बघ, तिथंच लाव. ठेव तिथं. तसं नाही, हा ठेव. मी धरते, तू माती टाक. खाली वते तशीच माती. साईडने पण वत. झाले माती.
झाली की नाही?
झालं झालं. चला आता घरात, पाऊस येतोय. पटाक उठा.
पाणी लागतंय आज.
हम्म, पावसात पाणी पडते त्याला. चल.
पाऊस पडतो.